प्रत्येक महिलेचा सन्मान झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. नारी शक्तीचा विजय असो, महिला शक्तीचा विजय असो.
देशामध्ये होत असलेल्या महिला आणि लहान मुलींवरील होणाऱ्या लैंगिक अत्याचाराविरोधामध्ये चैतन्य संस्था प्रेरित ज्योती ग्रामीण महिला स्वयंसिद्ध संघ नवापूर यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य मूकमोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. मोर्चा नवापूर येथील सिनियर कॉलेजजवळून मुख्य रस्त्यावरून बसस्थानक परिसरातून पायी चालत हातामध्ये फलक घेऊन तहसील कार्यालय येथे पोहोचलाय. मोर्चामध्ये शेकडो महिला सामील झाल्या होत्या. यावेळी बदलापूर येथील पीडितेला विनाविलंब न्याय मिळवून द्यावा आणि पश्चिम बंगाल येथील मृत पीडिता डॉक्टर यांच्या परिवारालाही न्याय मिळावा आणि बलात्कारींना कठोर शिक्षा व्हावी, तसेच यापुढे असे महिलांवरील लैंगिक अत्याचार सहन करणार नाही, लवकरात लवकर आरोपींना कठोर शिक्षा करावी जेणेकरून पुन्हा असे अपराध होणार नाही याची काळजी सरकारनं घ्यावी. नवापूर आदिवासी बहुल तालुका आहे. येथे अनेक महिला मुली ग्रामीण भागातून शाळेमध्ये नोकरीसाठी असे नेहमीच प्रवास करत असतात. अशा वेळी अशा घटना होऊ नये यासाठी प्रशासनानं वेळीच काळजी घेतली पाहिजे, अन्यथा आक्रोश मोर्चा काढण्याचा इशारा यावेळी महिलांनी दिला होता. मूक मोर्चा समाप्तीनंतर महिलांनी तहसीलदार दत्तात्रय जाधव यांच्या हस्ते मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं असून आमच्या भावना शासनापर्यंत पोहोचवण्यात याव्या असं निवेदनामध्ये नमूद केलंय. निवेदन देताना चैतन्य संस्था नंदुरबार अधिकारी टोलन पेंढारकर, भूषण पेंढारे, ज्योती संस्थेच्या सचिव रंजना पाडवी, दक्षा वसावे तसेच नांदणवण, सावरट, चिंचपाडा, लालबारी आणि नवापूर येथील असंख्य महिला उपस्थित होत्या.
चैतन्य प्रेरित ज्योती ग्रामीण महिला स्वयंसिद्ध संघ यामध्ये व्यवस्थापक म्हणून काम करते आहे. आमच्या संघामध्ये महिला बचत गटांवर काम चालतं, त्याच्यानंतर कला मैत्रीचं काम चालतं, महिला मदत केंद्र चालतं. परंतु आता जे आपल्या भारतमध्ये जे घडतं आहे, जसं बदलापूरमध्ये शाळकरी मुलींवर अन्याय झालेले आहेत, बलात्कार झालेले आहेत, त्यांना अजूनही शिक्षा मिळालेली नाही आहे. त्याच्यानंतर कलकत्त्यामध्ये आपल्या लेडी डॉक्टरवर अत्याचार झालेला आहे, त्या संदर्भात पण अजूनही सरकारने काहीही केलेलं नाही आहे. तर त्या हिशोबाने आम्ही आमच्या सगळ्या महिला बचत गटातल्या जेवढ्या पण महिला होत्या तेवढ्यांनी मिळून आणि आमच्या संस्थेने पाठिंबा दिला. तर त्या हिशोबाने की आपण एक रॅली नवापूर तालुक्यामध्ये काढावी म्हणून आम्ही रॅली काढलेली आहे. हे लवकर नाही झालं तर आम्ही पुढे आक्रोशी मोर्चा पण काढू, ते मी आवाहन करते.
आजच्या तुमच्या आंदोलनाचं नेमकं कारण काय?
आजचं आमचं आंदोलनाचं कारण असं होतं की आज तिकडे झालेलं आहे तर उद्या आमचाही इकडे जो नवापूर तालुका आहे हा आदिवासी तालुका आहे आणि इकडेही होऊ शकतं. आज आमच्या गावागावातल्या खेड्याखेड्यांवरच्या मुली शाळेमध्ये येत आहे, बाजारात येत आहे, सगळ्याच ठिकाणी मुली फिरत आहेत, पण त्या सुरक्षित आहे की नाही याची आम्हाला शंका आहे. कारण मुली आहे, महिला आहे, आता महिला पण बाहेर कामासाठी बाहेर निघतात तर त्या पण सुरक्षित आहे की नाही या संदर्भात आम्हाला नक्कीच खूप म्हणजे दुःख वाटतं आहे. म्हणून आम्ही की आज तिकडे झालेलं आहे ते इकडेही घडू शकतं, म्हणून आम्ही त्याला बंदी घालावी यासाठी आम्ही हा निषेध मोर्चा काढलेला.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जगदीश वाणी, नवापूर, चिंचपाडा.